तर नमस्कार मित्रांनो, मी रवी आणि स्वागत करतो तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा व्हिडिओ बनवायचा उद्दिष्ट असा होता की आपण आजपासून डेली व्लॉग स्टार्ट करतोय. तर डेली व्लॉग म्हणजे हे डेली प्रॅक्टिस,
क्या बोला तूने?
तर डेली व्लॉग म्हणजे हे डेली प्रॅक्टिस व्लॉग्स असतील. यामध्ये म्हणजे माझी प्रॅक्टिस होणार आहे की आता जसं जसं आता मला बोलायला सुचत नाही मी काय बोलू, मग अशी मी खूप प्रॅक्टिस केली की मी अच्छा असं बोलणार तसं बोलणार, पण आता जेव्हा नेमकं बोलायची वेळ येते तेव्हा मी विसरतोय मला काय बोलायचं आहे. तर ह्या सर्व गोष्टीवर प्रॅक्टिस होईल. परत अ, माझी थोडीफार एडिटिंग सुधारेल. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत. मला अ, पूर्ण व्हिडिओ कंप्लीट झाला मला एक आयडिया येईल की आपण व्हिडिओ कसा प्रेझेंट करू शकतोय, आपण व्हिडिओमध्ये आणखी काय गोष्टी करायला पाहिजे. तर ते पहिला गोष्ट पहिल्या व्हिडिओपासून तर पॉसिबल नाही आहे. मोस्टली रॉ व्हिडिओ असतील, जास्त काही एडिटिंग नसणार, पण थोडीफार त्यामुळे माझी बोलण्याची इम्प्रूव्हमेंट होईल. परत कॅमेरा प्रेझेन्स समजेल काय. आता माझी मोटो ब्लॉगिंगही असेल, त्यामध्येही मला मग कॅमेराचे अँगल समजतील, परत शूटिंगचा अंदाज येईल. खूप साऱ्या गोष्टी आहेत. हे या प्रॅक्टिस व्लॉगमध्ये मला वाटतं माझी खूप सारी चांगली प्रॅक्टिस होईल. आणि पुढे जेव्हा मी काही मोठे म्हणजे राईड्स करेल, नाहीतर मग अ, कोणत्या लोकेशनवर चांगल्या लोकेशनवर जाईल, तर तिथे मग ही गडबड नाही झाली पाहिजे, अरे हे करायचं राहिलं, तसा शूट करायला हवं होतं, नाहीतर इथे मी हे नाही बोलू शकलो. तर त्या सर्व गोष्टी ध्यानात घेऊन आता विचार करतोय की आपण प्रॅक्टिस व्लॉग करू. तर विदिन आता काय माहिती आठवडा लागेल पूर्ण की महिना लागेल, जो पण आहे, जी थोडीफार का होईना पण इम्प्रूव्हमेंट होत जाईल. तर त्या इम्प्रूव्हमेंटसाठीच आपण डेली व्लॉग्स टाकू. आजचा व्हिडिओ थोडासा इंटरेस्टिंग असेल, कारण आज आम्ही चाललोय आता माझ्या एका मित्राची बाईकची डिलिव्हरी आहे, तर ती आपण घेणार. त्यानंतर आपण जाणार आहोत अ, ती बाईक घेऊन पी पी एफ करायला. त्यासोबतच माझे बाईकचे पण पी पी एफचा थोडाफार टचअप बाकी आहे, तर तो आज होणार.
Yeah.
Three ninety. पावसात निघायचं म्हटलं तर ही सर्व तयारी तर करावीच लागणार. आणि आम्ही एक बघितलं, किती पण महागाचा रेनकोट घ्या, पण त्याच्यात पावसात बाईकवर निघताना पाणी आतमध्ये जातेच. पण हा पॉन्चो आम्ही घेतला आहे जो सर्वात स्वस्तातला, हा किती एकशे ऐंशी रुपयाला घेतला असेल, पण यातून पाणी आत बिलकुल शिरत नाही. गाडी बऱ्याच दिवसांनी काढलेली म्हणून पहिला टायर प्रेशर चेक केला.
मित्रांनो, तर आता आम्ही आलो आहे बेनेलीच्या शोरूममध्ये आणि आता आसिफचीच वाट बघतोय, त्याची गाडीची डिलिव्हरी आहे. तर थोड्याच वेळात आम्ही कळवू कोणती गाडी आहे. तर इथे शोरूममध्ये शिरताच आसिफची गाडी एकदम झाकून ठेवली आहे. इथे मुंबई आणि नवी मुंबई एकूण बेनेलीचे दोनच शोरूम आहेत. तर मुंबईमध्ये जोगेश्वरी ईस्टला आणि हे आहे ठाण्याला. इथे बेनेली सोबत किवेच्याही खूप साऱ्या बाईक्स आहेत आणि किवे हा एक चायनीज ब्रँड आहे. तो नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये इस्टॅब्लिश झालेला हंगरीमध्ये. मग प्रणील, नक्कीच बुकिंगसाठी कोणती आवडली की नाही तुला?
हम्म. कोणती?
कोणती आवडली की नाही?
ही आवडली.
मग हीच घेऊन येणार आहेस काय?
हम्म. लदाख लदाख.
मारशील तू.
पेट्रोल जरा माझा कॅन इथे राहील पुढे मग.
आणि बाकी अजून काय नाही, कोणाला बसवणार नाही सोबत?
कम्फर्ट मध्ये येणार, एकटा येणार ना, सगळे सोलो राईड झालं ना.
अच्छा.
काय?
आणि इथे काही डॉक्युमेंटेशन कंप्लीट करत बाईकची की घेताना फोटो फोटो. तर हा मॉडेल आहे Zontes three fifty T आणि डीलरकडून आम्हाला समजलं की मुंबई आणि नवी मुंबईतली ही पहिलीच डिलेव्हरी आहे. तर या बाईकचा कंप्लीट रिव्ह्यू आपण आसिफकडून लवकरच घेऊ आणि तो आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच येईल. बेनेली के बाहेर. तर फायनली बाईकची डिलेव्हरी झाल्यानंतर मी डायरेक्टली आलो आपल्या दादरच्या स्टोअरमध्ये. तर दादर स्टोअरची ही कंप्लीट व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. जी पहिली व्हिडिओ मी टाकलेली ती होती आपल्या लोअर परळ स्टोअरची. त्यानंतर अजून आपल्याला ल-, मानखुर्द कव्हर करायचं आहे, नवी मुंबई कव्हर करायचं आहे, परत पुण्याचा स्टोअर कव्हर करायचा आहे. तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आपण आपले हे स्टोअर कव्हर करू.
तर दहा वाजता आपला स्टोअर क्लोज करून मग मी निघालो लोअर परेल स्टोअरकडे. आपला दादरचा स्टोअर क्लोज होतो दहा वाजता आणि लोअर परेलचा स्टोअर क्लोज होतो अकरा वाजता. आणि आलो आता मी आपल्या लोअर परेलला. तर इथे थोडीफार बिलिंग करून कस्टमर सर्व्हिस झाल्यानंतर अकरा वाजता स्टोअर बंद करून निघालो मी घरी. तर आता रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि मी आत्ता पोचलो आहे घरी. तर आजचा ब्लॉग इथेच संपवूया आणि लवकरच भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.